माझ्या सगळ्या व्ह्युअर्सला माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आज खूप जास्त प्रमाणात उशीर झालेला आहे. आजच्या दिवसाची सकारात्मक ऊर्जा काय आहे पाहूयात आपण. एंजल्स आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छितात? एंजल्स, ब्रह्मांडीय शक्ती, ज्यांचा ज्यांच्यावर तुमचा दृढ विश्वास आहे, तुमची निष्ठा आहे, तुमची श्रद्धा आहे, असे तुमचे श्रद्धास्थान तुम्हाला काय सांगू इच्छितात हे आपण पाहणार आहोत. आजच्या दिवसाची एनर्जी, एंजल्स आपल्याला काय सांगतात, एंजल्स आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत. रोज आपण जे काम करतो ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, निर्णय कोणत्या पद्धतीने घेतले पाहिजेत, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, याचे साईन्स ते आपल्याला देत आहेत. ते पाहण्याचा प्रयत्न करूयात. मग माझे व्ह्युअर्स छान आनंदी आहात ना? स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सकारात्मक रहा, आनंदी रहा. Please angels, please angels guide my universe, please angels answer me, please angels answers. ब्रह्मांडीय शक्तीला, दैवी शक्तीला मी विनंती करते, आजच्यासाठी काय मेसेजेस आहेत, एंजल्स काय सांगू इच्छितात ते कृपया सांगावे. Please angels guide me, please angels guide me, please angels guide me. आजची सकारात्मक ऊर्जा, आजच्या दिवसभराची जी एनर्जी आहे ती एनर्जी काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न. Please angels guide me, please angels guide me. Shakti angels please guide, please angels guide me.
Within few months he energy रोज रोजच आहे. काही महिन्यांमध्ये तुमचं इच्छित कार्य पूर्ण होणार आहे, पूर्णत्वाकडे जाणार आहे, तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. अपॉर्च्युनिटी, आपलं आजचं पहिलं सकारात्मक कार्ड जे आलंय, सगळ्यात पहिल्यांदा हेच कार्ड आलं, तर अपॉर्च्युनिटी, खूप छान संधी तुम्हाला येत आहेत. आणि त्या संधी म्हणजे नुसत्याच नाही आहे. काल अबंडन्सचं कार्ड पण आलं होतं, ह्याच्यात अबंडन्स पण आहे. ज्या संधींमधून तुम्हाला यश प्राप्त होणार आहे, आनंद प्राप्त होणार आहे, तुम तुम्हाला समृद्धी प्राप्त होणार आहे, अशा संधी तुमच्या आयुष्यात येत आहे. Opportunity, okay. Get more information हे कार्ड आज पण होतं. अरे, मी कालच बोलले होते की पहिले चार दिवस जी एनर्जी होती नोची, ती आता येत नाहीये. आज परत ती एनर्जी आलेली आहे. ती एनर्जी काय आहे पाहूयात. Choose new direction, success, yes. Opportunity आणि सक्सेस, तुम्ही जे काम करताय त्याच्यात नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे, नक्कीच. Meditation bring answers, big happy changes, yes, big happy changes तुमच्या आयुष्यात येत आहेत. अबंडन्स तुमच्या आयुष्यात येत आहे. टेक ॲक्शन, कृती कायम करत राहिली पाहिजे. रोमांस, तुमच्या आयुष्यात रोमांस येतोय. एखादी नवीन व्यक्ती, एखादं नवीन नातं, एखादी नवीन मैत्री हेही तुमच्या आयुष्यात येत आहे. रिकव्हरी, हो, तुमची रिकव्हरी चालू आहे. येस. जर मेडिटेशन तुम्ही चालू केलं असेल, मेडिटेशन तुम्ही करत असाल, तुम्ही तुमच्या स्वतःचा आतला आवाज ऐकत असाल, तर नक्कीच रिकव्हरी चालू आहे. तुम्ही तुमच्यामध्ये बदल घडवत आहात आणि हे बदल तुमच्यासाठी खूप छान असं काहीतरी घेऊन येत आहेत. खूप सुंदर. आज दोन्ही एनर्जी सारख्याच आलेल्या आहेत. सकारात्मक एनर्जी पण आहे, नकारात्मक नकारात्मक एनर्जी नाही आहे. मला नो हे कार्डच पाहून असं वाटलं होतं, ही नकारात्मक एनर्जी नाही आहे. हे मी सांगते तुम्हाला, कार्ड तुम्हाला दिसत असतील. तुमच्या आयुष्यामध्ये अपॉर्च्युनिटी येतात, खूप साऱ्या संधी येत आहेत, अशा संधी की ज्यामधून तुम्हाला यश, समृद्धी, विपुलता हे सगळं तुमच्या आयुष्यामध्ये येतंय येणाऱ्या काही महिन्यांमध्ये.
पण त्यासाठी जे काल मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या मार्गावर तुम्ही चालला आहात किंवा जे काही इच्छित काम, जे तुमचं स्वप्न आहे, जे तुम्हाला पूर्ण करायचं आहे, ज्या क्षेत्रात तुम्ही काम करताय त्या क्षेत्राविषयी, त्या विषयाविषयी, जो सब्जेक्ट आहे त्याच्याविषयी आणखीन माहिती काढायची खूप आवश्यकता आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही आत्ता काम करताय, ज्या विचाराने, पद्धतीने किंवा ज्या लोकांबरोबर तुम्ही आत्ता काम करताय त्याच्यामध्ये थोडेसे बदल करण्याची गरज आहे. नवीन विचारांनी, वेगळ्या विचारांनी, अजून वेगळ्या मार्गांनी तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे कसं जाता येईल याचा विचार करा. हे बदल तुम्ही करा. येस, खूप छान गोष्टी आहेत. आज एक असं आलं की not the right time. Actually काल कार्ड आलं होतं की येस, तुम्ही रेडी आहात. कदाचित मी सगळ्यांच्या बाबतीत नाही म्हणते, कारण का खूप सुंदर एनर्जी आहे आजची. ॲक्च्युली तुमच्या आयुष्यात अपॉर्च्युनिटी आलेल्या आहेत, संधी आहेत, त्या तुमच्यासमोर उभ्या आहेत, तुम्ही ॲक्शन घेताय, त्याच्यावर काम करताय, ही खूपच सुंदर गोष्ट आहे. काही जणांच्या बाबतीत असं होऊ शकतं की कदाचित जी ज्यावेळेस त्यांनी एंजल्स आपल्याला सांगतायत की एक न्यू डायरे डिरेक्शन बघा, न्यू डिरेक्शन बघा म्हणजे ज्या पद्धतीने आत्ता काम चालू आहे किंवा ज्या मार्गाने आत्ता काम चालू आहे ते थोडंसं चुकीचं पूर्ण असं नाही म्हणता येणार, पण असू शकतं. किंवा ज्या मार्गाने किंवा ज्या पद्धतीने तुम्ही आत्ता पुढे जाताय त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळणं थोडंसं अवघड वाटतंय किंवा त्याच्यामध्ये डिले होतोय, उशीर होतोय, किंवा असंही होऊ शकतं की तुम्ही जे काम करताय तर तुम्हाला तुमच्या मनासारखं त्याच्यामधून आउटपुट मिळत नाहीये, ज्याच्यासाठी तुम्ही डिझर्व आहात, म्हणजे तुम्ही पात्र आहात. एखादी गोष्ट मिळण्यासाठी जेवढी तुमची पात्रता आहे तेवढं तुम्हाला समृद्धी, यश मिळत नाहीये. तर त्याचं हे कारण असू शकतं की तुम मी असं नाही म्हणत तुम्ही खूप चुकीच्या पद्धतीने चाललेल्यात, नाही, पण हो, काहीतरी जे आत्ता तुम्ही काम करताय त्याच्यामध्ये काही अंशी का होईना पण अजूनही चुका होत आहेत, तो चुकीचा मार्ग आहे. त्याच्यामुळे एंजल्स म्हणतात थांबा, थोडं थांब, जे तू आत्ता करतोयस त्याच्यापेक्षा वेगळा मार्ग बघ, नवीन मार्ग बघ, माहिती काढ. एंजल्स तुम्हाला मेडिटेशन ब्रिंग्स आन्सर. मेडिटेशनमध्ये जेव्हा मी सांगितलं, जेव्हा आपण मेडिटेशन करतो ज्यावेळेस आपलं मन शांत होतं, मन शांत झालं की डोकं शांतपणे विचार करतं. तर तुम्हाला एक कम्पेअर करायचं आहे हे मी आत्ता जे कार्य करते तर ह्याचे काय दोन परिणाम होऊ शकतात. याची एक नकारात्मक ऊर्जा, एक निगेटिव्हिटी काय असेल आणि एक पॉझिटिव्ह ऊर्जा काय असेल. ज्यावेळेस तुम्ही या दोन्ही अंग अँगलनी, जसं आपण म्हणतो की नाण्याच्या दोन बाजू असतात, तसं तुमच्या कामातून आत्ता दोन प्रकारे काय आउटपुट बाहेर पडतंय. जर त्याच्यामधून तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं आउट निघत नसेल त्याच्यातून, तर नक्कीच काहीतरी चुकतंय, हो ना? म्हणजे थोडक्यात आपण म्हणू की प्रॉफिट किंवा नफा ह्याच्यापेक्षा जास्त करून ते जर निगेटिव्हिटीकडे झुकत असेल तर करण्याची, काम करण्याची पद्धत बदलली पाहिजे. विद्यार्थ्यांनी अभ्यास करण्याची पद्धत बदलली पाहिजे. थोडंसं वेगळ्या मार्गाने, वेगळ्या विचारांनी, वेगळ्या व्यक्तीं, अजून काही व्यक्तींचं मार्गदर्शन नवीन तुम्हाला घेतलं पाहिजे. अजून तुम्हाला माहिती मिळवलेली पाहि मिळवली पाहिजे. खूप क्लिअर मेसेज आहे. आजच्या रीडिंगमधून फक्त ते एकच सांगतायत की थोडं थांबा, तुम्ही ज्या मार्गावरून चाललाय तो मार्ग बदला, नवीन मार्ग शोधा, नवीन माहिती मिळवा. तर नवीन संधी या तुमच्यासाठीच आहेत. बिग हॅपी चेंजेस आहेत. नवीन मार्गाने छान एनर्जीने तुम्ही पुढे चालत राहिला तर तुम्हाला सक्सेस पण आहे. आणि येस, रोमांस, नवीन नातं, नवीन मन मैत्री, एखादी नवीन व्यक्ती हेही तुमच्या आयुष्यात येत आहे. खूप क्लिअर मेसेजेस येत आहेत. खूपच छान. अजिबात नाही, मला वाटलं तर तसं नोची एनर्जी नाही आहे आत्ता. नो याच्यासाठी आलं आहे की कुठेतरी करण्याच्या पद्धतीमध्ये, काम करण्याच्या पद्धतीमध्ये, अभ्यास करण्याच्या पद्धतीमध्ये काहीतरी चुका होत आहेत, कळत नकळतपणे त्या होत आहेत. तर तिकडे लक्ष द्या, थोडंसं थांबून विचार करा, तिकडे लक्ष द्या, त्या पद्धती बदला. हा क्लिअर मेसेज आहे, खूपच सुंदर. दिवसेंदिवस जसं मी काल सांगितलं होतं की पॉझिटिव्ह ऊर्जा खूप जास्त प्रमाणात वाढतीये. आज फक्त बिग हॅपी चेंजेस नाही त्यांनी सांगितलेले, त्यांनी तुमच्या पुढे अनेक संधी पण तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि नुसत्या संधी नाही आहेत त्या, तर समृद्धी, संपत्ती आणि विपुलता ही घेऊन आले आहे. ही संधी हे सगळं तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. याचा नक्कीच फायदा करून घ्या. आज जे प्रिडिक्शन आले त्याच्यावरही विचार करा. जो तुमचं रोजचं रुटीन आहे किंवा नेहमीचं काम करण्याची, विचार करण्याची पद्धत आहे ती बदला. येस, तुम्ही नक्कीच तुमच्या ध्येयापर्यंत पोचाल.
माझ्या या सकारात्मक रीडिंगमधून तुम्हाला जर सकारात्मक ऊर्जा मिळत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय सियाराम, जय श्रीराम, जय जय श्री राधे कृष्ण, जय श्री कृष्ण स्वामी.